प्रकाश आंबेडकर व इमामपूर रोड बीड येथील नागरिकांना नगर परिषद देईना पाणी. सखाराम पोहीकर, बीड जिल्हा प्रतिनिधी. बीड नगरपरिषदेच्या अंतर्गत प्रकाश आंबेडकर नगर, इमामपूर रोड, बीड, बार्शी नाका या ठिकाणच्या नागरिकांनी महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक किशोर सोनवणे यांची भेट घेऊन प्रकाश आंबेडकर नगरमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे, तेव्हा आपण आपल्या सहकार्याने पिण्याच्या पाण्याची सोय करावी. तेव्हा किशोर सोनवणे यांनी बीड नगर परिषदेच्या मुख्याधिकारी अंधारे मॅडम यांना फोनद्वारे प्रकाश आंबेडकर नगरमधील नागरिकाची पाण्यामुळे हाल होत आहेत, तेव्हा आपण या लोकांचे पिण्याच्या पाण्यासाठी ट्रॅक्टरची सोय करावी. तेव्हा अंधारे मॅडमने आपल्याला येत्या काही दिवसांत आपणास पाणी पुरवठा केला जाईल, तरी पण पाणी मिळेल ना. या विभागाचे इंजिनियर यांना सुद्धा फोन केले, त्यांनी सुद्धा तो पाण्याचा टँकर पाठवत नाही. इकडे लोकांना प्यायला नाही, याला जिम्मेदार कोण? इंजिनियर साहेबांना वारंवार ते म्हणतात की आपण सुपरवायझरला फोन करा. सुपरवायझर ला फोन केला असता ते म्हणतात की आज पाठवतो, उद्या पाठवतो असे म्हणत आज एक महिना झाला आहे. याबद्दल बीड नगर परिषदेचे शिवो अंधारे मॅडम यांना फोन केल्यानंतर त्या फोन सुद्धा रिसीव्ह करत नाहीत. तेव्हा जर प्रकाश आंबेडकर नगरमधील नागरिकांना येत्या 2 ते 4 दिवसात पिण्याच्या पाण्याची सोय नाही केली तर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलचे उपसंपादक किशोर सोनवणे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केले आहे.